आज आपण करूयात एकदम पारंपरिक पद्धतीने कोथिंबीरीची वडी. म्हणजे ह्यामध्ये ना कोथिंबीर भरपूर असते आणि पीठ जे असतं ते कमी असतं. म्हणजे आपण जेव्हा बाहेरची वडी खातो ना त्यामध्ये तुम्ही बघाल की पीठ खूप असतं, कोथिंबीर खूपच कमी असते. पण ह्यामध्ये कोथिंबीरचा मस्त स्वाद असतो आणि ह्याच्यातनं काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगेन, ज्याने आपली कोथिंबीरची वडी एकदम मस्त होणार आहे. तर सर्वप्रथम मी कोथिंबीर जी आहे ना ती छान धुवून घेतलेली आहे, त्याला पाण्यात भिजत ठेवलेलं आहे आणि आता मी हिला काढते एका चाळणीमध्ये आणि ह्याचं सगळं पाणी जे आहे ना ते आपण ड्रेन करून घेणार आहोत. कारण काय होतं की आपण जर का थोडे असं पाणी ठेवलं ह्याच्यामध्ये आणि चिरायला घेतली कोथिंबीर तर त्याच्यातल्या पाण्यामुळे ना नंतर जेव्हा आपण पीठ घालतो तेव्हा ती वडी जी आहे ती मऊ होत जाते. त्यामुळे सगळं पाणी जे आहे ते व्यवस्थित ड्रेन करून घ्यायचं आहे आणि मग कोथिंबीर आपल्याला छान बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता कोथिंबीर किती घेतली हे मी पुढे तुम्हाला कपाने मोजून दाखवणार आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की मी जेव्हा रेसिपी दाखवते तेव्हा बायका म्हणतात की आमच्याकडे छोटी जुडी मिळाली किंवा आमच्याकडे मोठी जुडी मिळाली तर मग आम्ही कसं करणार, म्हणून हे परफेक्ट प्रमाण तुमच्यासाठी. हे बघा, मी हा कप घेतलाय ज्याने मी मोजते आणि ह्याने मी मोजल्यानंतर आपली कोथिंबीर जी आहे ती 4.5 कप भरणार आहे आणि हे जे माझे कप आहेत ते 200 ml चे आहेत. आता मी ह्याच्यात थोडंसं हिंग, हळद, थोडंसं लाल तिखट पावडर आणि गरम मसाला असं घातलेलं आहे. त्याबरोबर मी घालते थोडीशी ती कुरकुरीत करण्यासाठी तांदळाचं पीठ, चवीनुसार त्याच्यात मीठ आणि 1 चमचा एवढं तेल, मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून आपण तेल घालायचे ह्याच्यात. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेते. म्हणजे हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी पाणी बिलकुल नाही घातलंय, त्याच्यामध्ये आपलं सगळं ड्राय जे आपले Ingredients आहेत ते मिक्स करून घ्यायचे, जसं लागेल तसंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आता मी बेसन घेतलंय, बेसन आपल्याला 2 कप लागणार आहे, पण बेसन थोडंसं कमी जास्ती लागू शकतं, तुमच्यावर आहे ते. पण बाइंडिंग नीट झालं पाहिजे, म्हणजे असं नाही की बाबा कोथिंबीर आपल्याला जास्ती पाहिजे म्हणून आपण बेसन कमी घातलं आणि मग बाइंडिंगच नाही झालं. त्यामुळे 2 कप बेसन तुम्हाला लागेल. पहिले मी बेसन घालून नुसतं त्याला मिक्स केलंय आणि आता जसं लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं. म्हणजे पाणी आपल्याला ना पाव कप वगैरे असं कमी लागतं, कधी कधी त्याहून कमी लागतं, तर त्यामुळे पाणी आपल्याला जसं लागेल तसंच आपण हे घालणार आहोत. तुम्हाला माझ्या या रेसिपीज कशा वाटतात हे मला नक्की लिहून पाठवा. अजून कुठल्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर त्याला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा माझ्या व्हिडिओजना आणि हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या फ्रेंड्सबरोबर, रिलेटिव्सबरोबर नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ह्या रेसिपीज बघायला मिळतील. असं थोडं थोडं करून मी बेसन ह्याच्यात घातलेलं आहे आणि ह्याची मी असा एक गोळा करून घेत आहे. जसं लागेल तसंच आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे करायला बघा किती सोपी आहे. आपण जर का आपण म्हटलं Ingredients तर केवढे कमी Ingredients वापरले, घरी जे असतं ना आपल्याकडे नेहमी मसाल्याच्या डब्यात तेच वापरून आपण ही छान कोथिंबीर वडी करतोय.
आता मी थोडंसं तेल घेतलंय आणि अशी एक चाळणी घेतली आहे, त्याला मी सगळीकडे तेल लावून घेते, कारण की आपण ह्याच्यामध्ये वडी जी आहे ती स्टीम करायला ठेवणार आहोत. मी ना जनरली माझ्याकडे एक मोठा स्टीमर आहे मोदकाचा, त्याच्यामध्ये गोष्टी स्टीम करते, पण आज मी तुम्हाला वेगळं दाखवणार आहे घरच्यासाठी. उरलेलं जे तेल होतं ते मी हाताला लावून घेतले, म्हणजे आपल्याला हिला छान शेप द्यायला बरं पडेल. आता हे बघा, मी ह्याच्यातलं अर्ध पीठ घेतलं, म्हणजे मी काय केलंय, ह्याचे मी 2 लोंढे लावणार आहे. तर हे बघा असं करायचं आणि फक्त त्याला गोल गोल करायचंय आणि बस आपली कोथिंबीरच्या वडीला आपण शेप दिलेला आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. एकदम गोल करायचं असेल तर गोल, थोडंसं फ्लॅट करायचं असेल तर जसं मी केलंय तसं. असं तुम्हाला त्याला छान शेप द्यायचा आहे. तुम्ही बघाल की ह्याच्यामध्ये किती कोथिंबीर दिसतीये, त्यामुळे ना ह्या वडीला एक वेगळा स्वाद येतो, फार छान लागते ही वडी. आता हे असेच आपल्याला बनवायचे आहेत आणि आपण जाळीवर ठेवणार आहोत. हे बघा असं, तर दोन्ही आपण करून तसेच ठेवूयात आणि मग आपल्याला ह्यांना उकडायला ठेवायचे. तर त्यासाठी मी काय केलंय आज की मी एक भांडं घेतले. आता मी ॲल्युमिनियमचं घेतले म्हणून आतमध्ये एक लिंबू पण टाकलं त्याच्यात. त्यावर मी ही चाळणी ठेवणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक ती व्यवस्थित पहिले बसवून घ्या आणि मग एक कुठलीही प्लेट, थाळा जे काही तुमच्याकडे असेल तो त्याच्यावर ठेवा. वाटलंच तर वरती वजन ठेवा आणि हे छान आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आपल्याला त्याला स्टीम करायचं आहे मीडियम आचेवर, मीडियम टू हायच्या मध्ये ठेवा तुम्ही गॅसची फ्लेम. आणि मग पूर्ण थंड करून घ्यायची. म्हणजे वडी ना जवळजवळ मी 2-3 तास ठेवून थंड करून घेतलेली एकदम मस्त. आणि मग मी ती कापते. तर कापते तर बघा तुम्ही, ही ना फार पातळ किंवा फार जाड नाही कापायची, अशी ठेवायची त्याला मीडियम ह्याने. बघा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मुद्दाम दाखवलंय. अशी कापलीत ना की ती तळलेली मस्त लागते. आता इकडे तेल गरम करून घेतले, त्याच्यात आपण एक एक वड्या ज्या आहेत त्या सोडूयात आणि त्याला मस्त खमंग असं तळून घेऊयात. आता इकडे सगळ्यात इम्पॉर्टंट टीप अशी आहे की पहिली एक घालून बघायची, जर का आपल्याला वाटलं तेल बरोबर गरम झालंय तरच दुसऱ्या घालायच्या, नाहीतर मग तेल गरम करून घ्यायचं. वड्या तळताना घातल्यानंतर लगेच त्याला आपण झारा किंवा तुम्ही काय जो काही चमचा वापरत असाल, काही वापरत असाल, ते लगेच लावायचंच नाही. पहिले ना त्याला जरा 2-4 मिनिटं एका साईडने व्यवस्थित होऊ द्यायचं, मगच त्याला उलटायचं. एकदा आपण उलटली ना की त्याच्यानंतर त्याला जरा 2-4 वेळा अशा उलटायच्या, म्हणजे सतत नाही पण एक 2-2 मिनिटांने ह्याला उलटायचं आणि मग त्यांना छान अशा गोल्डन ब्राउनिश होतील अशा आपल्याला तळून घ्यायच्यात, खमंग करायच्यात त्यांना छान. आता बघा मी 2-3 वेळा त्याला ना छान उलटलंय आणि आता तुम्हाला दिसेल की मी वडी जी आहे ती किती छान आपली तळलेली आहे. तर ही काढून घेणार आहे. म्हणजे करायला बघा किती सोपी आणि एकदम मस्त क्रिस्पी वड्या तयार होतात. तर ह्या अशा तुम्ही जेवणात वाढू शकता किंवा नुसत्याही खाऊ शकता.